तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो ललगुणमध्ये आणि ललगुण मध्ये 19 तारखेला, येते 19 तारखेला श्रीराम यात्रेनिमित्त भव्य दिव्य असा एक नाही एक आदत एक बैल, एक दुसा आणि एक बैल असं मैदान भरवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत एक नाही यात्रा कमिटी आहे आणि या यात्रा कमिटीकडनं सर्व आपण माहिती जाणून घेऊया. तर आता हे जे मैदान भरवलेलं आहे हे किती वर्ष झालं तुम्ही भरवता आता मैदान?
यात्रेचं हे पारंपरिकच मैदान आहे आमचं.
यात्रेचं पारंपरिक म्हणजे दरवर्षी तुम्ही भरवता यात्रा.
हो. दरवर्षी असतं, हो.
मग आता ह्या फाटीचं साधारण अंतर किती लांब आहे आता?
लांबी 750 फूट आहे. रुंदी 12 फूट आहे.
रुंदी 12 फूट, म्हणजे आतलं अंतर तुमचं 12 फूट आहे.
12 फूट आहे.
मग आता यात्रेचं मैदान आहे तर प्रथम बक्षीस किती आहे याचं?
41,000 रुपये.
द्वितीय?
31.
तिसरं?
21,000. 7,000, 5,000 आणि 3,000.
असे हा 11 7 5 3 असे बक्षीस आहे.
11 7 5.
बक्षीस आहे.
तर याची प्रवेश फी वगैरे किती राहणार आहे काय?
700 रुपये.
700 रुपये.
700 रुपये प्रवेश फी आहे. मग आता ह्याचे नियम वगैरे कसं असणार आहेत आता ह्या मैदानाला? कसं असतं की एखादी गाडी समान उतरली किंवा निकाल म्हणा, आता कसं कसं देणार आहे, काय असणार आता?
आता पहिल्या स्टार्टिंगचा जो निकाल आहे, म्हणजे जो गटाचा निकाल आहे, सामना झाला तर आपण ती गाडी
हा. हा. म्हणजे त्याला चाल आहे पुढं.
हा.
आणि जर सेमीला सामना झाला
सेमीला जर तर मग एक तर दोन गाड्या सोडल्या जातील किंवा त्यांच्यात त्यांच्यात काय कॉम्प्रोमाइज होईल.
हा, ते त्यांच्या ह्याच्यावर त्या हिशोबाने म्हणजे पुढे चाल दिली जाईल.
त्या हिशोबाने. हा. हा.
बरं, आता जे समोरचा निकाल आहे तो कशावरती आहे?
कुठलाही अवयव पुढे येईल त्याच्यावरती निकाल.
म्हणजे बैलाचा कोणताही अवयव जरी पुढे आला त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
त्याच्यावरती निकाल. हा.
बाकी आता एक नाही इकडं पुढं कुठं आजूबाजूला विहीर वगैरे काय असं अडचण वगैरे?
नाही नाही, इथं असं कुठंच काय अडचण कुठलीच नाहीये.
कुठं अडचण वगैरे नाही.
नाही.
तर मित्रांनो बघू शकता इकडं फाटी वगैरे बघा तुम्ही, आता सुंदर अशी फाटी टाकलेली आहे, पूर्ण वावरात फाटी आहे. असं आहे की नाही मातीचं मैदान आहे, रेवाटीचं रान आहे, कुठेही दगड वगैरे काय नाही आहे. आजूबाजूला बघा तुम्ही इकडे कुठेही काय अडचण नाही, सगळीकडे वावर आहेत. पुढं थांबायला सुद्धा भरपूर जागा आहे आता अशी इकडं त्या बाजूला सुद्धा इकडे थांबायला वगैरे काय अडचण नाही, व्यवस्थित सुंदररित्या गाडी थांबू शकते. लॉबी टच निकाल वगैरे कसा असणार आहे आता?
लॉबी टच म्हणजे तासातनं जर आला तर निकाल आहे, पण तास जर पलटी केलं तर त्याला निकाल नाही.
हा. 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 म्हणजे कसं आहे आता काय काय ठिकाणी कसं असतं की एक चाक जरी पलीकडे गेलं किंवा म्हणजे एक तास एक चाक आणि एक बैल जरी गेला आणि तो परत जरी आता आला तर निकाल दिला जातो काय काय ठिकाणी.
तसा आपला निकाल नाही. आपले असतानाच फाट्या रुंद असल्या 12 फूट असल्यामुळे कसं होतंय की फक्त चाक गेला आतमध्ये आणि परत वरती आलं किंवा बैलाचा पाय आत गेला आणि परत जरी वरती आला तरी त्याला निकाल आहे.
हा. हा. म्हणजे म्हणजे चाकुरी हा. तरी हा. हा.
पण जर पलीकडे जर गेलं तर निकाल समालोचक आपले श्रीमंत
तास पलटी केलं तर निकाल. वगैरे कोण आहे? श्रीमंत निकम.
निकम.
निकम आहेत का?
हा.
आणि झेंडा पंच?
आपला सोमनाथ जगदाळे.
सोमनाथ जगदाळे.
पेडगावचे.
पेडगावचे.
हा.
चालतंय.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बक्षीस एक रुपया न रुपया क्लिअर मोजून दिला जाणार.
हा.
बक्षीस कोणाचाही एक रुपया सुद्धा पडला जाणार नाही.
हा, एक रुपया येईल.
जेवढे 41 लिहिलेलं आहे तेवढे 41चे 41,000 रुपये आपण रोख रकमेत देणार त्यांना.
पूर्ण पूर्ण 41.
बरं, आता मैदानाची नोंद किती ते किती राहणार आहे आता? कारण की कसं होतंय माहिती आहे का, की आज दिवशीची फायनल होत नाही आहेत आता सध्याच्या घडीला, की नोंद लेट चालू होते, म्हणजे लेट चालू तर होतीच म्हणा आणि लेट चालू ठेवतात पण, तर तसं कसं नियम आहे तो त्याचा?
सकाळी जे हे जे सरकारच्या कमिटीच्या नियमातनं जे चाललेले आहे, 1 वाजता नोंद बंद म्हणजे बंदच होणार.
हा, बंदच होणार.
हा, तिथनं पुढे एकही नोंद घेतली जाणार नाही किंवा काहीच नाही होणार. आम्हाला
बरं, आता ह्याच्यात तुमचा गाव गोटे वगैरे काय वेगळा पाहणार आहे का?
नाही, गावगट वगैरे असं काहीच नाही.
काहीच नाही.
नाही,
गावची गाडी वगैरे काय?
गावची गाड्या पळतात.
रेसर मैदान जे गावची गाडी पळणार, जिथं चिठ्ठी येईल तिथं गावची गाडी पळली
हा हा
कडनं आली
जाणार.
हा
कडनं पळणार.
आणि जरी चिठ्ठ्या सुद्धा असं की नाही की बाबा आपण स्वतः उचलणार, जी काय येतील लोक त्यांच्यातर्फे आपण ती चिठ्ठी उचलली जाणार आहे.
हा. त्यांच्यातर्फे,
हा, त्यांच्यातर्फे आपण अजिबात चिठ्ठी उचलणार नाही किंवा कमिटीतला कोणी तिथं बैलगाडी क्षेत्रातला वर तुम्हाला स्टेजवरती एकही माणूस दिसणार नाही. जे काय असेल ती सगळी यात्रा कमिटीवरती राहील.
अच्छा, म्हणजे यात्रा कमिटी फक्त तुम्हाला दिसेल.
हा.
दादा मला सांगा, आता ह्या मैदानाला जर यायचं म्हणलं तर रस्ता कुठल्या बाजूने कसा आहे?
आता कोरेगाव मार्गे जर येणार असला तर नेरपाट्यावरून आता येऊन इथं नागनाथवाडी अलीकडे पाटणकराचं घर आहे, तिथून एक वर झेंडा लावलेला आहे त्या रस्त्याला, तिथून वर डायरेक्ट मैदानातच येतं.
आणि ललगुण
फलटण मार्गे जर ललगुणवर यायचं असलं तर त्याच पद्धतीने यायचं, त्या पाटणकराच्या घरापासून वर यायचं गाडगे माळ्यातनं.
तर अशा ते रीत्या मित्रांनो नाही का नाही मैदान भरवण्यात आलेलं आहे. तर थांबतो आता, धन्यवाद.